जोहार मित्रांनो, आदिवासी एकता परिषदचे महाराष्ट्र राज्य सचिव आप डॉक्टर सुनील पऱ्हाड सर यांच्या भेटीसाठी आज आपण आले आहोत. तर लवकरच 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस येत आहे. तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसाच्या मागे काय इतिहास आहे त्यांच्याकडून आपण आज जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच युवांना आणि आदिवासी बांधवांना नक्की 9 ऑगस्ट हा दिवस का साजरा करतात, त्यामागील उद्देश काय आहे हेच माहिती नाही. तर तेच आपण जाणून घेऊ डॉक्टर सुनील पऱ्हाड सर यांच्याकडून. तर सर्वप्रथम डॉक्टर सुनील पऱ्हाड सरांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आणि तर व्हिडिओ सुरू करूया की नक्की 9 ऑगस्ट हा दिवस का साजरा केला जातो आणि त्याचे वैशिष्ट्य आणि महत्त्व काय आहे.
सगळ्यांना जोहार. आजचा आणि सर्वप्रथम सर्वांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि 9 ऑगस्ट हा खरं म्हणजे आदिवासी अस्मितेचा आणि अस्तित्वाचा दिवस आहे. ह्या मागची पार्श्वभूमी प्रत्येकाने जाणून घेणं खूप गरजेचं आहे की नेमका 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस का साजरा केला जातो. तर ह्या मागचा इतिहास असा आहे की ह्या जगामध्ये दोन महायुद्ध झाली आणि ह्या दोन महायुद्धामध्ये मानव समूह संकटात आला होता. पहिलं महायुद्ध जे झालं 1910-13च्या दरम्यान, तेव्हा युद्धबंदी झाली. त्यानंतर पुन्हा 1942 पासून ते 45 पर्यंत हे महायुद्ध चाललं आणि ह्या महायुद्धामध्ये अमेरिकेने जपानवरती अणुबॉम्ब टाकले. आपल्याला माहिती आहे 6 ऑगस्ट आणि 8 ऑगस्ट ह्या दिवशी हिरोशिमा आणि नागासाकी ह्याच्यावरती अणुबॉम्ब टाकले गेले आणि खूप मोठा नरसंहार झाला. आणि मग जगातल्या प्रत्येक देशाने एक धडा घेतला की जर आपण असेच नरसंहार करत राहिलो तर ह्या पृथ्वीवरती कुठलीही मानव सभ्यता वाचणार नाही. आणि ह्या कारणासाठी संपूर्ण जगातल्या देशांनी एक संघटन तयार केलं, ज्याला आज आपण युनो, संयुक्त राष्ट्र संघ ह्या नावाने ओळखतो. ह्या युनोमध्ये जगातील सगळे देश हे सभासद आहेत आणि इथे मानव हक्कांची गोष्ट सुरू झाली की मानव समूह जगला पाहिजे, टिकला पाहिजे. आणि ह्या कारणास्तव हे जे काही संघटन उभं राहिलं ह्या जगामध्ये, ह्या पृथ्वीवरच्या प्रत्येक देशाचं, तर प्रत्येक पुढारलेला देश हा आपल्या समाजाबद्दल विचार करत होता, आपल्या मानव सभ्यतेबद्दल विचार करत होता. पण असा एक वर्ग होता ज्याला आपण आज आदिवासी समूह सांगतो, त्याच्याबद्दल कोणी विचार करत नव्हता. तर त्यावेळेला अमेरिकेतले जे आदिवासी लोक आहेत, ज्यांना आज आपण रेड इंडियन नावाने ओळखतो, तर तिथले जे आदिवासी नेते होते किंवा जे पुढारी होते त्यांनाही वाटलं की आदिवासी समूहाचा कुठेही विचार होत नाही. आणि ह्या कारणास्तव ज्यावेळेला युनोची असेंब्ली भरलेली होती जिनेवाला, त्यावेळेला आपल्या आदिवासी जनसमूहाने पण त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला की जसे तुम्ही सर्व समाजासाठी मानव हक्काच्या गोष्टी करता, जसं शिक्षणाचा अधिकार, आरोग्याचा अधिकार, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, त्यासाठी जमिनीचा अधिकार, ह्यासाठी तुम्ही सगळ्या मान्यता करून घेतात, पण असा एक मानव समूह आहे ज्याचा तुम्ही विचार करत नाही, तो म्हणजे आदिवासी समाज. तर त्यासाठी निवेदनं दिली, पण त्यांना त्यांच्या ज्या मुख्य सभा होती तिथे बसवण्यात आलं नाही. आणि ह्या कारणास्तव आदिवासी जे लीडर्स होते त्यांनी तिथेच धरण्यावरती बसले की आमची गोष्ट पण तुम्ही ऐकून घेतली पाहिजे की आमचं काय म्हणणं आहे, आम्ही पण माणसं आहोत आणि आमचाही विचार झाला पाहिजे. ह्या कारणासाठी ते तिथे बसले. सरते शेवटी हे जे काय पुढारलेले देश होते, आपल्याला माहिती आहे महायुद्धामध्ये मित्रपक्ष आणि इतर असा एक गट तयार झाला ज्याच्यामध्ये अमेरिका असेल, इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, हे एका बाजूने लढत होते, रशिया एका बाजूने लढत होती, दुसऱ्या बाजूने जपान होते आणि बाकी असे हे जे देश होते, ह्या ज्या पुढारलेल्या देशांनी हे ठरवलं गेलं की मानव हक्क मिळाले पाहिजेत. मग तिथे आपला प्रस्ताव मांडला गेला. मग आपला हा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर लगेचच त्याच्यावर कारवाई झाली अशातली गोष्ट नाही. तर ह्या जगातल्या पुढारलेल्या देशांनी बरीच वर्ष गेली, त्याच्यानंतर मग हा जे काही आदिवासी लोकांनी ह्या जगभरातून लोकांनी जे निवेदन दिले त्याच्यावरती विचार झाला पाहिजे. तर तो विचार होत असताना सर्वप्रथम जी बैठक युनोमध्ये झाली आदिवासींच्या विचाराला घेऊन ती होती 9 ऑगस्ट 1982ला. हे जे निवेदन आलेलं आहे त्याच्यावरती आपण काहीतरी विचार केला पाहिजे. आणि ह्या कारणास्तव हे संयुक्त राष्ट्रसंघामध्ये आदिवासींच्या विचाराला घेऊन एक बैठक झाली की आदिवासी जनसमूह आहे ह्याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणून त्या दिवशी 9 ऑगस्ट 1982ला एक जनरल असेंब्लीमध्ये चर्चा झाली. चर्चा अशी झाली की आदिवासी खरोखरच मानव आहे का की जनावर आहे, ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा ह्या युनोच्या बैठकीमध्ये झाली. आणि ही चर्चा करत करताना 1982 ते 1992चा काळ उजाडावा लागला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रिओ the Janeiro, Brazil इथे पृथ्वीवरती जे तापमान वाढ आहे ह्याला घेऊन एक मोठी पूर्ण पृथ्वी परिषद झाली होती, शिखर परिषद झाली की ह्या पृथ्वीवरती मानव समूह जगला पाहिजे. ह्याच्यामध्ये पण आदिवासी जनसमूहाने भाग घेतला होता आणि ह्या जगासमोर विषय मांडले होते. 1982 पासून ते 1992 हा 10 वर्षाचा कालखंड गेल्यानंतर मग आदिवासी माणूस आहे की जनावर आहे हा विचार करता करता मग एक मत झालं की ठीक आहे, त्यांना थोडेफार आपण अधिकार दिले पाहिजेत, हा एक विचार युनोमध्ये आला. आणि त्याच्यानंतर मग या 10 वर्षाच्या कालखंडानंतर आदिवासींना आपण विचार करतोय त्यांना काहीतरी अधिकार दिले पाहिजेत. मग आदिवासी लोकांनी पण एक युनोमध्ये मांडणी ठेवली की आमच्यासाठी एखादा दिवस असला पाहिजे. तर तो दिवस विचार करत असताना जनरल असेंब्लीमध्ये संयुक्त राष्ट्रसंघामध्ये बैठक झाली. त्याच्यामध्ये मग ह्या पुढारलेल्या देशातल्या आज अमेरिकासारखा जो देश आहे, USA जो आहे, तो पूर्ण जगावर हुकूमत करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे इतिहास की जर कोलंबो युरोपातून अमेरिकेत गेला नसता तर जगाला त्या रेड इंडियन लोक राहतात हे माहितीच झालं नसतं. मग ह्या पुढारलेल्या देशाने विचार केला की हे काय आदिवासी जनसमूह मागणी करतोय दिवसाची किंवा विशेष अधिकारांची, तर आपण त्या दिवसाला कोलंबस डे असं आपण नाव देऊया. तर जनरल असेंब्ली 23 डिसेंबर 1994ला हा एक ठराव पारित झाला की 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून आपण घोषित करूया. पण त्याच्यावरती पण चर्चा झाली की आदिवासी दिवस का द्यायचा, त्याच्याऐवजी आपण कोलंबस डे हा नाव देऊया. कोलंबस डे हे नाव देण्यामागचा हेतू असा होता की ह्या रेड इंडियन लोकाला किंवा हे जे आदिवासी लोक आज डिमांड करतायत आपल्या हक्काधिकाराची, याची जगाला ओळख जी करून दिली ती कोलंबसने दिली. परंतु ह्यावरती पण खूप मोठी चर्चा झाली आणि आपल्या आदिवासी जनसमूहाने त्याला कडाडून विरोध केला की कोलंबस जो का आहे त्या व्यक्तीचं आमच्या आदिवासी दिवसाला नाव देण्यात येऊ नये. का? कारण कोलंबस हत्यारा आहे असं लोकांनी स्पष्ट मांडलं की जर कोलंबस जर अमेरिकेत आला नसता तर आमचे जे 2 कोटी आदिवासी लोकांचा नरसंहार झाला ते झालं नसतं, आणि हे जे काय तुम्ही नाव द्यायचा प्रयत्न करतात आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. आणि सरते शेवटी लोकांनी हा ठराव पारित केला की त्या दिवसाला 9 ऑगस्ट जो काय दिवस आहे त्या दिवसाला इंटरनॅशनल इंडिजिनस पीपल्स डे, जागतिक आदिवासी दिवस हेच नाव असलं पाहिजे, आम्ही कोलंबसचं नाव ह्याला देऊ देणार नाही. म्हणून मुळात आदिवासी दिवस हा आदिवासींच्या अस्तित्वाचा दिवस आहे की जे आपण जसं बघतो की संयुक्त राष्ट्रसंघामध्ये सगळ्यात मोठी चर्चा कोणत्या विषयाला घेऊन झाली असेल तर ती आदिवासींच्या बाबतीत आदिवासी माणूस आहे की जनावर आहे ह्या गोष्टीला चर्चा झाली. आणि म्हणून सहजतेने आपल्याला हा दिवस मिळालेला नाही, तर आपल्या आदिवासी ह्या पृथ्वीवरतील आदिवासीच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा दिवस आहे. आणि म्हणून 9 ऑगस्ट हा दिवस आपण जो काही साजरा करतो तो आपल्या हक्क अधिकारांसाठी करतो. आणि ज्या दिवसापासून हा घोषणा झालेली आहे की 23 डिसेंबर 1994ला जनरल असेंब्लीमध्ये ही जी काही घोषणा झाली त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा हा दिवस साजरा 1994 पासून होतो तेव्हा दरवर्षी जागतिक संघटना एक थीम ठरवून देते की आदिवासी जीवनाशी संबंधित असेल, आदिवासी लोकांच्या अस्तित्वाशी संबंधित असेल, त्यांच्या संस्कृतीशी, त्यांच्या विविध पूर्ण परंपरेशी किंवा त्यांचे जे हक्क अधिकार आहेत त्याबद्दल दरवर्षी ही थीम जाहीर केली जात असते. हे वेगवेगळ्या पद्धतीने जरी कोरोनाचा काळ आला जेव्हा 2019 साली, तेव्हा पण जगामध्ये ऑब्झर्वेशन झालं की आदिवासींचं जीवनमान हे सगळ्यात चांगलं जीवनमान आहे. आणि म्हणून आपण बघितलं की ह्या जगामध्ये वेगवेगळ्या समूहाचे लोक कोरोनाला बळी पडत होते, पण आदिवासी जो असा जनसमूह आहे की स्वतःहून तो त्या भले अतिशय दूरस्थ एरियामध्ये, रिमोट एरियामध्ये राहत असला, जंगलात राहत असला तरी पण त्यांनी त्याचं स्वतःचं जीवन सावरलेलं आहे. आणि म्हणून आदिवासींकडे जी जगण्याची कला आहे ती इतर समाजाकडे नाही आहे. आणि म्हणून पॅरिसची जी काही सुमित झाली पुऱ्या जगाची, जिथे कार्बन इमिशनवरती जे काही कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं त्याच्यावरती चर्चा झाली आणि खूप महत्वाचं बेंचमार्क स्टेटमेंट त्या पॅरिसच्या समिटमधून निघून आलं की आदिवासी जनसमूहाची जर आपण जीवन प्रणाली वापरली तर ही पृथ्वी अजून जास्त काळ जीवन बघू शकते. म्हणून ही जबाबदारी आहे आपल्या आदिवासी समूहाची, पण आपली जी वैशिष्ट्यपूर्ण जीवन शैली आहे ते आपण टिकवली पाहिजे. आपल्या परंपरा आहेत, आपल्या जगण्याच्या ज्या काही विविध गोष्टी आहेत त्या आपण टिकवल्या पाहिजे. आणि म्हणून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आपल्या तरुण आदिवासी बांधवांना, सगळ्या लोकांना मी सांगेन की 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस आहे. त्या दिवसाचं महत्त्व खूप मोठं आहे की ह्या जगाला दिशा देणारे जनसमूह म्हणून आपल्याकडे जग आशेने बघतोय, म्हणून आपली खूप मोठी जबाबदारी बनते आदिवासी जनसमूहाची की ह्या आपण एक मोठ्या व्यक्तीच्या भूमिकेमध्ये आहोत आणि ह्या ज्या काही अंजान गोष्टी आहेत ह्या पृथ्वीच्या बाबतीत त्या आदिवासी लोकांना जास्त माहिती आहे आणि म्हणून आदिवासी लोकांची खूप मोठी जबाबदारी बनते. ह्या वर्षी जे आपण थीमचा विचार करू तर ह्या वर्षीच्या थीमचा असा उद्देश आहे की जे आदिवासी जनसमूह जे इतर लोकांपासून अजूनपर्यंत संपर्कात आलेले नाहीत त्यांची जे हक्क अधिकार आहेत ते टिकवणं ही तिथल्या सरकारांची गरज आहे, ती त्यांची भूमिका असली पाहिजे असं ह्या वर्षीची थीम सांगते. आणि म्हणून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आपण जो साजरा करतोय त्याच्या मागचा जो हेतू आहे तो खूप महत्त्वाचा आहे, आदिवासी अस्तित्वाचा, अस्मितेचा आहे. कारण 1994ला 23 डिसेंबर 1994ला दिवस घोषित होऊन पण दुर्दैव आहे आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये आज 11 ते 15 कोटीच्या दरम्यान आदिवासी जनसमूह आहे, पण हा दिवस सार्वजनिक ह्या ठिकाणी साजरा होत नव्हता. हा 2011 पासून एक मोठ्या प्रमाणावरती देश पातळीवरती हा दिवस आता साजरा होतोय. हे खूप आनंदाची गोष्ट आहे की लोकांपर्यंत ही जाणीव होते की हा 9 ऑगस्ट आमचा जागतिक आदिवासी दिवस आहे. आणि त्यानिमित्ताने आज आदिवासी तरुण तरुणी सगळे बांधव त्या दिवशी रस्त्यावर येतात, जल्लोष करतात की हो आमचा हा दिवस आहे. पण ह्या निमित्ताने मला हेच सांगायचं आहे की आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, ह्या पृथ्वी वाचवण्याची लढाई आहे, त्याच्यामध्ये सगळ्या आदिवासींबरोबर इतर समूहाने पण ह्याच्यामध्ये सहभागी होऊन आणि हा आदिवासी दिवस साजरा करण्यामागचा हेतू काय हा समजून घेणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून जसं ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की जागतिक संघटनेने हा दिवस देण्यामागचा उद्देश आहे की एक वैशिष्ट्यपूर्ण आदिवासींची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, ही फक्त स्वतः आदिवासी समाजाला वाचवत नाही तर संपूर्ण पृथ्वीवरील मानव समूहाला, त्याचबरोबर जे जीवजंतू आहेत त्यांना वाचवते. कारण आपल्याला माहिती आहे मुळातच जसं मी नेहमी सांगतो की अथ नाचू का तथ नाचू धरतरीच्या पाठीवर धरतरी माझी मायूर. म्हणून आदिवासी माणसाने ग्लोबल विचार केलेला आहे, ही धरतरीच माझी आई आहे, ती आम्हाला जगवते, ती टिकवते आणि म्हणून ही सगळ्यांची जबाबदारी, ही धरतरी माता जगली पाहिजे. तर ती फक्त आदिवासींची नाही तर ह्या पृथ्वीवर राहणाऱ्या सगळ्या जनसमूहाची ती आई आहे आणि तिला आपण वाचवलं पाहिजे. आणि आदिवासी माणसाने खूप मोठा विचार ठेवलेला आहे. उगीचच कुठल्या बाकीच्या गोष्टी मागे न लागता त्यांनी निसर्गाला देव मानलेला आहे. ही धरतरी कंसरी असेल, गावतरी असेल किंवा ह्या साऱ्या गोष्टी आहेत ह्याला त्यांनी देव मानलेला आहे. आणि म्हणून सूर्य चंद्र, तुम्ही वारली चित्रांचं उदाहरण घ्या किंवा आदिवासींच्या ज्या काही काही चित्र आहेत, मग गोंडीचं असेल, सौरा पेंटिंग असेल, ह्याच्यामधून ते काही दाखवायचा प्रयत्न केला आहे. ती एक भाषा शैली आहे आणि त्याच्यातून त्यांनी हे चित्रण केलेलं आहे की आम्हाला ह्या पृथ्वीवर कसं जगायचं आहे, काय आमची लाईफस्टाईल आहे. ते भाषा जरी स्क्रिप्ट नसेल तर ते लिखाणाच्या माध्यमातून किंवा चित्रांच्या माध्यमातून त्या गोष्टी त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. तर खास करून वारली पेंटिंगचा मी उल्लेख करेन की त्याच्यामध्ये जे काय दाखवलं जातं, म्हणून आमचे जे काही सवासीन आहेत ते असं सांगतात की आम्ही चौक काढत नाही तर चौक लिहितो. तर हे लिहिणं ही खूप मोठी कला तेव्हापासून आदिवासी जनसमूहामध्ये आहे आणि ते आपण टिकवली पाहिजे. आणि हे टिकवता टिकवता ही पृथ्वी आपण टिकवणार आहोत. म्हणून मी उदाहरण जसे दिलं की पॅरिसची जी काही वर्ल्ड समिट झाली त्यांनी तेच सांगितलं की आदिवासी समूहासारखी जीवनशैली जर आपण वापरली तर आपण ही पृथ्वी जास्त काळ टिकू शकतो, नाहीतर हा जो काही विकासाची अंधी दौड आहे त्याच्यामध्ये हे सगळं खतम होणार आहे. कारण आदिवासी समाजाचं जगणं हे मिनिमम नीड्सवरती अवलंबून आहे. कमीत कमी गरजामध्ये आजपर्यंत ह्या पृथ्वीवरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं दोहन हे खूप कमी आदिवासी समूहाने केलेलं आहे. जे जेवढं लागतं तेवढेच ते घेतात. आणि हा संदेश ह्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आपल्या लोकांना द्यायचा आहे की सस्टेनेबल डेव्हलपमेंटची गोष्ट आज जागतिक संघटना करते, तर ते जे बीज आहे, ते जी गोष्ट आहे ते आदिवासी जनसमूहाकडे आहे. रिसायकलिंगच्या ज्या गोष्टी आहेत त्या आदिवासी जनसमूहाकडे आहेत. कारण आदिवासीने कुठली फॅक्टरी लावली नाही, प्लास्टिक बनवलं नाही किंवा बाकीच्या ज्या बायोडिग्रेडेबल गोष्टी नाही तशा बनवल्या नाही, तर जे सेल्फ सस्टेनेबल होतं. मग तुम्ही त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो की झिरो कार्बन एमिशनचा जर विचार आपण करू तर आदिवासी जन समूहाच्या जीवनशैलीमध्ये आहे. आदिवासींचं तुम्ही घर बघा, तिथे कुठल्याही प्रकारची मार्केटची वस्तू वापरली जात नाही, तर तिथे झिरो कार्बन एमिशन आहे. त्याला अंगमेहनतीने जे काय लाकूड लागतं तो स्वतःच्या मेहनतीने जंगलातून जाऊन लाकूड तोडून आणतो, ते घर उभं करतो, माती आणतो, मातीने खालची जमीन तयार करतो, जंगलात जाऊन कारवी आणतो, कारवीने त्याची भिंत बनवतो, शेणाने मातीने ते सारवतो, जर वरती छप्पर पाहिजे असेल तर लाकडाने ते साकारतो, त्याच्यावरती सागाची पाने टाकतो, गवत ठेवतो. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचं एनर्जीचा वापर होत नाही. ज्या बाहेरून जी एनर्जी त्याच्यातून कुठल्याही प्रकारचं कार्बन उत्सर्जन होत. एक उदाहरण आहे, अशा भरपूर सारी उदाहरणं आदिवासी जनसमूहाकडे जर आपण डोळसपणे बघितलं तर लक्षात येतं. म्हणून हा जो काही 9 ऑगस्ट साजरा करतोय तर फक्त तो आदिवासी गरीब आहे, बिचारा आहे असं नाही, तर त्याचं जीवनशैली आपण बघितली पाहिजे, त्याची संस्कृती, त्यांच्या परंपरा, जगण्याची पद्धत ही खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत जाणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून जेही कोणी बाहेरील लोक संपर्कात येतात त्यांना असं वाटतं की आदिवासी गरीब आहे, बिचारा आहे, आम्ही त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, अशातली गोष्ट नाही. आदिवासी सेल्फ सस्टेन आहे, स्वावलंबी आहेत. कुठली मशीन इनोव्हेशन नव्हतं, कुठला मोठा मेडिकल हे नव्हतं, सेंटर नव्हतं, तेव्हा स्वतःच्या ट्रीटमेंटपासून स्वतःचं जगणं, स्वतःचं सगळ्या गोष्टी ते स्वतः करत आलेले आहे. आणि ही आज जगाला गरज आहे की सेल्फ सस्टेन म्हणजे काय असतं, तर ते आदिवासी लाईफस्टाईलमध्ये ठेवलेलं आहे. तर तोच एक संदेश मला वाटतं ह्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण लोकांना देऊया. आणि जी काही मी पुन्हा त्या वाक्य सांगतो की अथ नाचू का ततून आता धर्तरीच्या पाठीवर धर्तरी माझी मायूर. तर ही आमची आई आहे आणि आईची कधीही विक्री होऊ शकत नाही. त्या गोष्टी आपण सांभाळल्या पाहिजेत आणि त्यासाठी ही जमीन टिकली तर सगळ्या समाजाचं, सगळ्या संस्कृतीच्या, सगळ्या धर्मांचं अस्तित्व टिकणार आहे आणि हेच जर राहिलं नाही तर काहीच राहणार नाही. तर ह्या माध्यमातून 9 ऑगस्ट हा खूप मोठा ऐतिहासिक गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जागतिक आदिवासी दिवस आहे. हा फक्त एखाद्या कोपऱ्यात साजरा करण्याचा दिवस नाही आहे किंवा कोणा एका समूहाचा दिवस नाही, तर हा जागतिक आदिवासी दिवस आहे. आणि त्यानिमित्तानेच 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस येतो आणि उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. आणि 9 ऑगस्टच्या निमित्तानं पालघर जिल्ह्याचं खास नियोजन मी इथे सांगेन की एक जिल्हा एक रॅली एक आपण घोषणा केलेली आहे आणि सामाजिक एकतेसाठी. आणि मला तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश द्यायचा आहे की प्रत्येक जनसमूहाने समजून घेतलं पाहिजे, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे, इंटरनॅशनल इंडिजिनस पीपल्स डे आहे. आज आपल्या आज समाजामध्ये वेगवेगळ्या जमातीमध्ये लोक वाटलेले आहेत, आपण त्याचा रिस्पेक्ट करूया. प्रत्येकाची संस्कृती परंपरा थोडी फार वेगळी आहे, पण शेवटी आपण सगळे आदिवासी आहोत किंवा इंडिजिनस पीपल्स आहोत. वारली आहे, कोकणा आहे, धोडी आहे, मुंडा आहे, उराव आहे, दुबळा आहे, हे जमाती आहेत, पण त्या एका जमातीसाठी दिवस नाही आहे. ह्या जगातल्या जेवढ्या पण आदिवासी जनसमूह त्यांच्यासाठी दिलेला दिवस आहे. आज आपण महाराष्ट्राचा विचार केला, आपण 45 जमाती आहोत, आपण पालघरचा विचार केला आपण 8 जमाती आहोत, पूर्ण देशाचा विचार केला तर आपण 750 जमाती आहोत आणि ह्या सगळ्या जमातींसाठी दिलेला हा दिवस आहे. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे. आणि त्या एकीची गोष्ट लोकांनी केली पाहिजे की आम्ही भलेही कुठल्या जमातीचे आहोत पण शेवटी आदिवासी आहोत, इंडिजिनस पीपल्स आहेत. ह्या उद्देशानेच लोक एकत्र आले पाहिजेत आणि ह्याचसाठी आपण 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त पालघरमध्ये एक जिल्हा एक रॅली 1 वाजता जे काय आपण ठिकाण ठरवलेलं बिरसा मुंडा चौक किंवा 4 रस्ता आपण सांगतो पालघर ह्याच्या ठिकाणी जमूया. कुठलाही संघटनवाद किंवा जमातवाद किंवा जी पण छोट्या संस्था असेल ते बाजूला सारून आपण एक आहोत आणि ह्या एक दिलाने हा 9 ऑगस्ट चांगल्या पद्धतीने कोणालाही त्रास किंवा काही गोष्टी होणार नाही हा उद्देश ठेवून आपण चांगल्या पद्धतीने हा दिवस साजरा करूया, उत्साहात साजरा करूया. आणि मी पुन्हा सगळ्यांना आवाहन करेन की ह्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हे फक्त पालघरचा विचार नाही तर ह्या देशातल्या सगळ्याच लोकांना, ह्या जगातल्या सगळ्या लोकांना ह्याच संदेश देईन की सगळ्यांनी एक होऊया, एक मताने, एक विचाराने ही चांगल्या पद्धतीने हा दिवस साजरा करूया. पुन्हा सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.
तर सर्वांना समजलं असेल की जागतिक आदिवासी दिवस हा का साजरा केला जातो आणि त्याच्या मागील उद्दिष्ट काय आहेत संयुक्त राष्ट्रसंघा, बरोबर ना, संयुक्त राष्ट्रसंघाचे. तर हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह झाला, त्यासाठी डॉक्टर सरांचे खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ प्रत्येक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, Facebook ला सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आता जो युवा आहे तो 9 ऑगस्टकडे बघताना फक्त नाच गाणे ह्याच्याकडेच, म्हणजे 9 ऑगस्ट म्हणजे फक्त नाचण्याचा दिवस हे न पाहता त्यामागील उद्दिष्ट काय आहेत आणि त्यामागील इतिहास काय आहे हा देखील त्याला समजेल.